काही सत्र थांबायला तयार नाही, जातीवादाचा तेढ निर्माण होतोय. आपण एक समाजाचे योद्धा आहात, एक दुसऱ्या टीका टिप्पणी होताना दिसत आहे, कसं पाहता याकडे, काय सांगा?
मी पहिल्यांदा धनगर जमातीचा जो ST आरक्षणाचा प्रश्न आहे हा आमच्या अस्तित्वाचा, जीवन मरणाचा प्रश्न झालेला आहे. ज्या संविधानावर देश चालतो या संविधानामध्ये बाबासाहेबांनी धनगर जमातीचा समावेश ST प्रवर्गामध्ये केलेला आहे, परंतु र आणि ड असा शब्दच्छल करून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं या राज्यकर्त्यांनी या घटनादत्त अधिकारापासून आम्हाला वंचित ठेवलंय. गेल्या कित्येक पिढ्यांपासून, कित्येक दशकांपासून हा लढा आम्ही लढतोय आणि आतापर्यंत शेकडो आंदोलनं झाली, शेकडो उपोषणं झाली आणि शेकडो बांधवांना आमच्या आत्मबलिदान दिलंय. या आरक्षण अंमलबजावणीसाठी आपल्या गेवराईमध्ये मादळमोही असेल, मांजरसुंबा असेल, या बीड जिल्ह्यामध्ये 3 आमच्या भावांनी या मागच्या एक महिन्याच्या काळामध्ये आपलं बलिदान दिलंय. या कुटुंबाला भेट देणं, सांत्वन देणं, सांत्वन करणं यासाठी खरं म्हणजे मी आलेलो आहे. सरकारला आमची विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही शब्द दिलाय, दिल्लीत जे देशाचे राजे बनून बसलेत नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा ढोल वाजवत धनगरी घोंगडी खांद्यावर घेत आश्वासन दिलंय आणि दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांनी सुद्धा धनगर जमातीला या आरक्षणाच्या बाबतीत आश्वासन दिलंय. आमची विनंती आहे अजूनही, आम्ही संविधानाला मानतो, धनगर समाज हा भोळा आहे, या भोळेपणानं आम्ही या ठिकाणी सध्या वावरतोय. माझी विनंती आहे की आमचा अंत पाहू नका, घटनात्मक अधिकार आहे, संविधानात दिलंय. 47 जमातींच्या यादीमध्ये 36 नंबरला आम्ही आहोत आणि तुमचं राज्य इथं आहे. EWS आरक्षण या देशामध्ये कुणीही मागितलं नाही, एक मोर्चा या देशात निघाला नाही, एक बलिदान या देशात झालं नाही आणि मोदी साहेबांनी कुणालाही कल्पना नसताना, माहीत नसताना आणि मागणी नसताना 10% आरक्षण या देशामध्ये दिलं. आमचा कित्येक पिढ्यांचा हा लढा आहे, आमच्या कित्येक भावांनी या ठिकाणी बलिदान दिलंय, हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत, हजारो मोर्चे आंदोलनं झालीत. आता आमचा अंत पाहू नका. आता मला असं वाटतं हे शेवटचे बळी या आरक्षणाचे ठरले पाहिजे.
घटनात्मक आहे, तुम्ही शब्द दिलेला आहे तो शब्द पाळा. अटल बिहारी वाजपेयी जर आज वरतून पाहत असतील तर ते सुद्धा म्हणत असतील की अरे नरेंद्र, अरे देवेंद्र, मीही शब्द दिला होता धनगरांना, मी माझ्या हयातीत पूर्ण करू शकलो नाही. आता तुम्ही जिवंत आहात, तुमची निर्विवाद सत्ता या राज्यात आणि देशात आहे, तेव्हा आता तुम्ही धनगरांचा अंत पाहू नका. मी दिलेला शब्द माझ्या मरणोपरांत का होत नाही पाळा, आणि तुम्ही दिलेला शब्द तुमच्या जिवंतपणी पाळा. आणि ज्या धनगरांनी भाजपला या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सत्तेत बसवलं, मी जबाबदारीनं बोलतो, कारण 20-25 कोटी धनगर समाज बांधव या देशामध्ये आहे, 2.5-3 कोटी धनगर समाज बांधव या राज्यात आहे. स्वातंत्र्यानंतरच्या काळात पहिल्यांदा भाजप या राज्यात आणि देशात सत्तेत आलंय. यात धनगरांचा फार मोठा वाटा आहे. धनगरांच्या उपकाराची परतफेड या राज्यकर्त्यांनी करावी. आमचा अंत पाहू नये. धनगर भोळा आहे तर त्याला भोळाच राहू द्यावा. धनगर जसा भोळा आहे तसा त्याला तिसरा डोळा सुद्धा आहे, आणि महादेवासारखा तिसरा डोळा जर धनगरांनी उघडला तर या राज्यकर्त्यांना ते परवडणारं नाही.